Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
म्हणून आमचं नातं काय वेगळं होणार नाही.
आपण आम्ही मित्र पक्ष आहे, आपण आम्ही मित्र पक्ष आहे तुमचा.
मित्र पक्ष नाही, नाही, मित्र पक्ष आहे दादा, लय मोठ्यानं बोलू नका, मग तसंच राहावं लागेल.
असं करताय.
मित्र पक्ष आहे दादा, लय मोठ्यानं बोलू नका, मग तसंच राहावं लागेल.
तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा 11 मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, 45 shops, 15 offices, 42 flats, walking track, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, CCTV कॅमेरे, बेसमेंट पार्किंग, तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत.
फार वैरत्व असू नये एकमेकाच्या, एकमेकावर बसलं पाहिजे, बोललं पाहिजे. ही नाती पण आपली तुटता कामा नयेत. अशा प्रकारची भूमिका मागच्या वेळेस सचिन दादा आमच्या भाजपमध्ये होते, आता भाजपमध्ये नाही, म्हणून आमचं नातं काय वेगळं होणार नाही.
आपण आम्ही मित्र पक्ष आहे तुमचा.
मित्र पक्ष नाही, नाही, मित्र पक्ष आहे दादा, लय मोठ्यानं बोलू नका, मग तसंच राहावं लागेल.
असं करताय.
हे माझ्या कानात बोलला असता तर ठीक आहे, मग मित्र पक्ष असेल तर युतीचं जसं असेल तसं जावं लागेल तुला.
भाजप माझा, मी काय म्हणलं हो, ऐका की बापूसाहेब, भाजप आमचा मित्र पक्ष आहे असं म्हणलं. भाजप आमचा मित्र पक्ष आहे असं म्हणलं.
नाही, नाही, हे बघ, असं होत नाही ना, भाजप मित्र पक्ष शिवसेना असं होत नाही, सगळीच मित्र पक्ष आहोत आता सध्या. असू दे हा भाग. तर आपण सगळ्यांनी मिळून निश्चितपणे चांगलं काम करण्यासाठी आपण एकमेकाच्या पाठीमागं उभा राहूया. माझं काय चुकलं तर मलाही तुम्ही सांगितलं पाहिजे इथं चुकतंय, माझं बरोबर असेल तर माझ्यासारख्या कार्यकर्त्या पाठीवर ठाप पण टाकायची जबाबदारी तुमची आहे, कारण ते बळ मिळतं आमच्यासारख्यांना. निश्चितपणे आपण सगळ्यांनी मिळून चांगलं काम करूया. मग सहकार असेल, राजकारण असेल, पक्ष वेगवेगळे असतील, परंतु आपापली विचारधारा ही करून शेवटी पक्ष कुठला जरी असला तर काम लोकांच्यासाठीच करायचं आहे. काम आपण काय दुसऱ्या कोणासाठी करणार नाही. त्यामुळे समोर असणारे, आपल्या परिसरात असणारी मंडळी, त्यांच्यासाठी आपलं पुढारपण आहे, हे आपण विसरून काम करायचं नाही, एवढी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा सचिन दादांना या पतसंस्थेसाठी आणि त्यांच्या भविष्यातल्या सगळ्या योजना त्यांच्या पूर्ण व्हाव्यात अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो.
काय करायचं, आभार मानायचे का ते पावती द्यायची?
आणि मला या ठिकाणी आपण बोलवलं, आम्हा सगळ्यांना अतिशय प्रेमानं आमचा आदर सत्कार केला, त्याबद्दल आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते नेहमीच ज्येष्ठ आहेत. पक्ष, संघटना, विचारधारा या सगळ्या गोष्टीपेक्षा एक वडीलकीचं नेतृत्व म्हणून आपण त्यांच्याकडे बघतो आणि ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आजचा हा कार्यक्रमामध्ये आदरणीय बापूसाहेब इथं उपस्थित आहेत.
Tanish cooperative credit society limited Manjarde या संस्थेच्या आज उद्घाटन प्रसंगी खरं तर त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय काका होते. माझा काल पण फोन झाला, आज पण सकाळी फोन झाला. तर काकांनी या कार्यक्रमाला यावं असं आम्हाला सगळ्यांची इच्छा होती, पण काही महत्त्वाच्या कामानिमित्त दिल्लीत असल्यामुळं ते येऊ शकत नाहीत. प्रभाकर बाबा थोडा वेळात या कार्यक्रमाला उपस्थित राहतील. त्यांची प्रेरणा आणि मार्गदर्शन नेहमीच दादा तुमच्यावरती आणि आमच्या सर्वांच्यावरतीच आपले आहे. त्याच्या कार्यक्रमासाठी मी मगाशी उल्लेख केला त्याप्रमाणे प्रमुख उपस्थित आणि ज्यांच्या संस्थात्मक कार्याचा आपण सगळेजण नेहमी आदर्श घेतो, आदरणीय अमर बापू आजच्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित म्हणून उपस्थित आहेत. ज्यांनी अत्यंत थोडक्या शब्दामध्ये संस्था काढताना काय उद्देश असला पाहिजे किंवा आपली भावना काय असली पाहिजे ते अत्यंत थोडक्यामध्ये त्यांनी सांगितलं. पण संस्थाच्या उद्घाटन प्रसंगी आल्यानंतर 3 वर्षानंतर त्या संस्थेच्या वर्धापन दिनाला तिसऱ्या यायसाठी म्हणून त्यांनी आपल्याला पुस्तकं सांगून गेल्या. त्या आदरणीय रंजना बाराते मॅडम, मॅडम तुमचं काम पण अत्यंत धडाकेबाज आहे, आम्ही बघतोय. महिला अधिकाऱ्यांची त्याशी आपल्या जिल्ह्यामध्ये फार रेलचेल आहे, पण त्याच्यामध्ये एक चांगलं सरकारमध्ये काम करणारे अधिकारी म्हणून तुमच्याकडे आम्ही नेहमी पाहत असतो. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित आहे आमचे ज्येष्ठ सहकारी आदरणीय साहेबराव दादा, आमचे बंधुतुल्य राजीव मोरे, उपस्थित असलेले आदरणीय गुरुजी की ज्यांच्यामुळं किंवा ज्यांच्या संस्कारामध्ये सचिन दादांची जडणघडण झाली. खरं तर आपण मूळ झाडाला किंवा मूळ ह्या विसरू नये असं वाटतं. फळं तर गोड असतातच, पण झाडानं जे कष्ट घेतलेलं असतं ते फार महत्त्वाचं असतं आणि ते संस्कारक्षम झाड म्हणून ज्याच्याकडे आम्ही नेहमी बघतो ते आदरणीय सर गुरुजी इथं उपस्थित आहेत. व्यासपीठावरती आदरणीय मोहन नाना इथं उपस्थित आहेत. आदरणीय काकी, काकी फार छान आणि सुंदर मार्गदर्शन तुम्ही केलं. खरं तर मांजर्डे गावचं वैशिष्ट्य आहे आणि त्याचा अनुभव मागच्या 2019च्या निवडणुकीत मी घेतलाय. टोकाला संघर्ष असणारी लोक लगेच एकत्र येऊ शकतात, याचं मूर्तिमंत उदाहरण म्हटलं तर मांजर्डे गाव आहे. बरोबर आहे ना? लगेच म्हणजे विचारधारा कुठलीही असू दे, पण एकदा ठरलं आणि एखाद्याचा कार्यक्रम करायचं म्हटलं तर लगेच एकत्र देणारे असे मांजर्डेकर आहे. त्यामुळे मला त्याचा अनुभव चांगला आहे. दादा तुम्ही दोघं शेजारी बसलाय, अजून सुद्धा मधनं मधनं भीती वाटते, तरी पण मागं बघितलं का हरकत नाही का, पण चांगलं असेल तर चांगल्याच्या मागं उभा राहायची यांची हे असतं आणि हरकत नाही. आपलं आमच्या बाबतीत काय घेतल्यापेक्षा भविष्याच्या सगळ्याच गोष्टीसाठी, चांगल्या गोष्टीसाठी नक्की एकत्र तुम्ही यावं अशी अपेक्षा इथे व्यक्त करतो. व्यासपीठावरती अनेक मान्यवर इथं उपस्थित आहेत आणि मगाशी दादा म्हणले तसे व्यासपीठाच्या बरोबर व्यासपीठासमोर आणि आजूबाजूला उपस्थित असलेले सर्व मान्यवर की ज्यांच्यामुळं दादाला ही प्रेरणा येते, दादाला काम करायची ऊर्जा येते, दादाला हे काहीतरी या भागात या परिसरात केलं पाहिजे, नाविन्यपूर्ण काहीतरी आपण केलं पाहिजे, ही जे ज्यांच्यामुळं होतंय ते सगळे उपस्थित मान्यवर. खरं तर पतसंस्थांच्या उद्घाटन प्रसंगी जात असताना आपण पण एका पतसंस्थेचे चेअरमन आहोत, आपण पण एका पतसंस्था चालवत असतो आणि पतसंस्था चालवत असताना येणाऱ्या अडचणी ह्या समोर उद्घाटनाचं नारळ किंवा फीत कापताना आमच्या डोळ्यासमोर येत असतात.
कारण की मधल्या काळात तरी आता थोडंसं बरं आहे, आता नवीन नवीन पतसंस्था पुन्हा एकदा ऊर्जित अवस्था काही संस्था नाही किंवा नवीन संस्थांचे आता रजिस्ट्रेशन होते, पण मागच्या अर्धा वर्षापूर्वी अशी परिस्थिती होती जे गाढव बरं असं म्हणण्यासारखे ते पतसंस्था संचालक आणि म्हणजे त्या चेअरमन आणि यांची अवस्था असते. कारण की कुणाच्या तरी विश्वासावरती आपण ते ठेव घेत असतो, परंतु एखाद्याला मदत करत असताना तो कर्ज घेस तोपर्यंत तुम्हाला अगदी देवासारखं पूजत असतो, जोपर्यंत कर्जाचा चेक त्याच्या अकाउंटवरती जमा होत नाही तोपर्यंत. आणि नंतर तो असे असे अनुभव देत जातो की आपण ह्या गाढवपणा का केला असेल असं वाटण्यासारखी परिस्थिती अनेक संस्था चालकांची आली. काय संस्था चालक चुकले पण असतील, काय संस्था चालकांनी त्यांच्या वेगळ्या उद्देशाने संस्था स्थापन केल्या असतील, काहींना कार्यभार करताना काय अडचणी आल्या असतील, काही ठिकाणी राजकारणाच्या काय मर्यादा त्यांना आल्या असतील, परंतु अनेक संस्था ह्या संस्था चालकाच्या बरोबर तिथं असणाऱ्या सभासद कर्जदार आहेत त्यांच्यामुळे सुद्धा अडचणी आल्या ह्याचं आपल्या सगळ्यांना माहित आहे. जो जिल्हा सहकारमध्ये किंवा सहकार कसा असावं, सहकार कसा चालावा याचं देशभर उदाहरण ज्या जिल्ह्याने दिलं, सांगली जिल्ह्याचं आपण सगळेजण सहकारमध्ये नेतृत्व करतो. त्याला वसंतदादा असतील, आदरणीय राजाराम बापू असतील, अनेक मातब्बर मंडळी असतील की यांनी सहकार हा देशाला शिकवला. आणि मग त्या जिल्ह्यामध्ये ह्या संस्थांच्या बाबतीत असं का घडावं हे ज्यावेळी तुमच्या आमच्यासारख्याचा विचार येतो त्यावेळी ह्याच्यामध्ये सगळ्यात कारण येतं ते हे राजकारण आहे. कारण की मी पण इथं पतसंस्था गेली 10 वर्ष झाले अत्यंत चांगल्या पद्धतीने चालवायचा प्रयत्न करतो, पण अनेक वेळा असा प्रसंग येतो की जवळचाच एखादा कार्यकर्ता येतो, मला कर्ज पाहिजे, तुला नाही वैभव म्हणत नाही मी, एखादा जवळचा कार्यकर्ता येतो तो म्हणतो मला कर्ज पाहिजे, त्याची सगळी कागदपत्राची ज्यावेळी बघितलं जातं, त्याची सगळी पत बघितली जाते, त्याचं रिपेमेंटचं ज्यावेळी जे परताव्याच्या संदर्भात आपण जेव्हा माहिती घेतो तेव्हा आपल्याला जरा अडचण वाटते. आणि त्याला जर आमचा मॅनेजर किंवा आम्ही सांगतो की तुला या निमित्तानं कर्ज काय देता येत नाही, एका मिनिटात तो इकडून तिकडे जातो. मग त्याची काळजी करायची, त्याच्या मागच्या मताची काळजी करायची, ह्या नादामध्ये मग आमच्यासारखा एखादा मग त्याला कर्ज देऊन टाकतो आणि परत मग वर्षा दोन वर्षांना आपल्याला अनुभव येतो की आपण त्यावेळी नाही म्हटलं असतं तर त्याला बरं झालं असतं, त्यावेळी तो आपल्यापासून लांब गेला असता तरी चाललं असतं, पण आज त्याच्या निमित्तानं ती शाखा किंवा ती संस्था अडचण देते. हे अनेक अनुभव या निमित्तानं आम्हाला पाहायला मिळतात. मगाशी मॅडमनी सहज सांगितलं की 3-4 हप्ते ठरले तर बाबासाहेब देशमुख सहकारी बँकेतून 101चं प्रकरण दाखल करायची प्रक्रिया करावी किंवा असं सांगितलं जातं किंवा ती प्रक्रिया करतात, परंतु ते प्रक्रिया करत असताना बापूसाहेबांच्या पण मनावरती ते ओझं असतं की आपण एखाद्याला त्याचं चांगलं व्हावं, त्याचं चरितार्थ चालावा, त्याच्या आयुष्याचं कल्याण व्हावं ह्या उद्देशाने त्याला पतपुरवठा केला तर पैसे त्याला त्या उद्देशानं त्याची बरकत व्हावी म्हणून दिलेले असतात. एखादा दुसरा त्याच्या कामाच्या ह्यानं, नशिबाच्या ह्यानं, काय कामाच्या काय चुकीच्या निर्णयामुळे अडचण येतो, पण एखाद्याचं मनातच बुडवायचं असलं किंवा एखाद्याच्या ठरवूनच त्याला त्याचं हे पैसे परतावा द्यायचे नसेल तर त्याला मात्र त्या पद्धतीचं शिक्षा किंवा शासन झालं पाहिजे अशी भूमिका आमच्या सगळ्यांची असते.
राजकारणामध्ये काम करत असताना अनेक असे कटू प्रसंग येतात. म्हणजे उदाहरण सांगायचं म्हटलं तर एखाद्याला कर्जाला नाही म्हटलं तरी माणूस तुटतो, कर्ज दिलं आणि उद्या वसुलीला आपला माणूस त्याच्या दारात गेला तरी तो तुटतो.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.